श्री स्वामी समर्थ. पाचवा वेद म्हणजेच गुरुचरित्र. तर आजपासून पारायणाला अठ्ठावीस नोव्हेंबरपासून पारायणाला सुरुवात झालेली आहे. आणि माझ्यासारखेच तुम्हीही खूप जण असाल की जेणेकरून जे पारायणाला बसत असतात, फरक एवढाच आहे की काही घरात बसतात आणि काही केंद्रात बसत असतात. परंतु केंद्रात गेलं ना तर तिथली जी निगे जी पॉझिटिव्हिटी आहे तर ती खूप छान आणि खूप पॉझिटिव्हिटी तयार होत असती. कारण खूप जणं सगळेजणं एकत्र मिळून पारायण करत असतात. आपण एकटं घरात करणं आणि सगळ्यांबरोबर करणं यात खूप फरक असतो. तर मी म्हणजे मला मी महाराजांनीच मला सांगितलं किंवा महाराजांचीच आज्ञा होती म्हणून मला केंद्रामध्ये पारायणाला संधी भेटली. कारण ही संधी कुणालाही भेटत नसती. जे नशीबवान आहे, ज्यांच्या नशिबात आहे त्यांनाच ही पारायणाची संधी भेटत असती. तशीच मलाही भेटली. मी केंद्रात गेले आणि सकाळी आठ वाजता हे पारायण चालू होत असतं. तर तिथे खूप प्रचंड प्रमाणात गर्दी होती, बसायलाही जागा नव्हती बऱ्याच जणांना. तर जवळजवळ हजाराच्या संख्येने लोक या ठिकाणी पारायणाला बसलेले होते. बरेच जण म्हणजे सकाळीच लवकर येतात आणि सामुदायिक तिथे पारायण होत असतं. तर खूप छान आधी प्रदक्षिणा आम्ही मारत असतो अकरा औदुंबराला, त्यानंतर महाराजांचं दर्शन घ्यायचं. कारण आज पहिला दिवस असल्यामुळे खूप जरा थोडासा वेळ झाला, परंतु तरी पण मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं तुम्हाला दररोज सात दिवसांच्या पारायणाचे क्षण तुम्हाला मी व्हिडिओद्वारे तुम्हाला शेअर करत जाईल, जेणेकरून तुम्हाला महाराजांचं जे पारायणाला लोक बसलेले आहे त्यांचंही दर्शन घडेल. तर ते तुम्हाला नक्कीच आवडेल. मला कमेंटद्वारे नक्कीच कळा तुम्ही का मी जे तुम्हाला दाखवलेले जे पारायणाच्या तिथले जे क्षणचित्र आहे तर ते कसे आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तरी पण तुम्ही न कधीतरी पारायणाला बसत बसा, म्हणजे तुम्हाला खूप छान वाटेल आणि खूप छान म्हणजे तिथली एनर्जी ही वेगळीच असते.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी
प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम स्वस्ति नस्ताक्षो अरिष्ट.